चला, आम्ही साईट सीन बघायला चाललेलो आहोत आता मदुराईमध्ये. ते किती वाजले? अडीच वाजले.
अडीच. खूप ऊन आहे, कडक ऊन आहे. बघा, ह्या उन्हात मजा येते फिरायला
कडक ऊन आहे भरपूर. हा, त्यांना मजा येते फिरायला, चालायला पण.
आणि चालायला पण.
हो का? हॉटेलची बस आहे आणि तीनशे रुपये पर पर्सन, सहाशे रुपये आमच्या दोघांचे. आता आम्ही साईट सीन हॉटेलच्या बसने चाललेलो आहोत साईट सीन बघायला.
चला तुम्ही का.
हा, चला, आता आम्ही सर्वजण मिळून मस्तपैकी पॅलेस बघायला जात आहोत. तुम्ही पण चला. तिरुमलाई नायक पॅलेस हा सतराव्या शतकातील राजवाडा आहे, जो सोळाशे छत्तीसमध्ये मदुराईच्या नायक घराण्याचा राजा तिरुमल्ला नायक यांनी बांधला होता. भारतातील मदुराई शहरात आज दिसणारी ही इमारत म्हणजे मुख्य राजवाडा होता, ज्यामध्ये राजा राहत असे. हा राजवाडा मीनाक्षी मंदिराच्या दक्षिण पूर्वेस वन पॉईंट टू किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिरुमलाई नायक पॅलेस मदुराईचे एक प्रमुख पर्यटन ठिकाण आहे. हा महल सातशे वर्ष जुना राजवाडा आहे. हा सकाळी नऊ वाजता बघण्यासाठी चालू होतो ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ओपन असतो. आठवड्यातील सर्व दिवस हा राजवाडा ओपन असतो. द्रविड व इस्लामी शैलीचे एक कलात्मक मिश्रण म्हणजे हा राजवाडा आहे. दररोज येथे संध्याकाळी लाईट अँड साऊंड शो आयोजित करण्यात येतो. त्याचे टायमिंग पावणे सात ते पावणे आठ असे आहे. आता सध्या इमारतीच्या रिपेरिंगचे काम चालू आहे. तर तुम्हाला जर साऊंड शो वगैरे बघायचा असेल तर त्याचं तुम्ही आधी चौकशी करून घ्या की चालू आहे की नाही आहे ते. अगदी मीनाक्षी मंदिरापासून तुम्ही चालतही येथे येऊ शकता. तसेच रेल्वे स्टेशनपासून तीन किलोमीटर दूर व एअरपोर्टपासून दहा किलोमीटर दूर हा राजवाडा आहे. तुम्ही येथे पोचण्यासाठी टॅक्सी किंवा रिक्षा घेऊ शकता. खरोखर खूप सुंदर असा हा राजवाडा आहे. येथील नक्षीकाम, बांधकाम खरोखर खूपच सुंदर आहे. तुम्ही या राजवाड्याला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. अहो, तिकीट पण खूपच स्वस्त आहे. मोठ्यांसाठी दहा रुपये, लहानांसाठी पाच रुपये. कॅमेरा, सेलफोन्स असेल तर त्याच्यासाठी तीस रुपये. जर कोणी फॉरेनर असतील तर त्या फॉरेनर मोठ्यांसाठी पन्नास रुपये व फॉरेनर मुलांसाठी पंचवीस रुपये असे तिकीट दर आहेत. तुम्ही जर मदुराईत गेलात तर ह्या पॅलेसला नक्कीच भेट द्या, नक्कीच येथील इतिहास जाणून घ्या. खरोखर खूप आवडेल तुम्हाला. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच आवडला असेल. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व साऊथचे भरपूर व्हिडिओ आता येणार आहेत ते बघायला मात्र विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओत.